लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात आज मनसे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर यांच्या वतीनं अनोखं आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. नाशिक शहरातील सर्वच प्रमुख भागात खड्ड्यांचं जणू साम्राज्य पसरलंय. नाशिक शहरातील Nashik road, jail road, Satpur, Ashoknagar, Shivajinagar, Uttamnagar, CIDCO, Panchvati अशा सर्वच भागात खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. तसेच रोज छोट्या मोठ्या अपघातांचे प्रकार देखील या भागात घडत आहे आणि याच खड्ड्यांच्या प्रश्नांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मनसेनं या खड्ड्यांमध्ये कागदी होड्या सोडून आंदोलन केलेलं आहे. प्रशासनाचे लाडके ठेकेदार आणि खड्डे मोकार अशा आशयाचे फलक सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहेत. फलक हातात घेऊन मनसेच्या वतीनं हे अनोखं आंदोलन आज करण्यात आलेलं आहे. खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात होड्या सोडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
निर्माण सेनेचा या राज्य सरकारचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? ठेकेदारच्या ठेकेदारच्या बैलाला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, या ठेकेदाराच्या बैलाला, हे ठेकेदाराचं करायचं काय?
दरम्यान या आंदोलनानंतर देखील शहरातील खड्डे बुजवले गेले नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र पद्धतीनं केलं जाईल असा थेट इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे.
<clears throat> आज नाशिक रोड बसस्थानक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने होडी आंदोलन करण्यात आलं आहे. आज शहरभर बघितलं आहे तर सर्व खड्डेमय झालेलं आहे शहर. नाशिक रोड बसस्थानकाची पण तीच अवस्था आहे. आणि मग आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की लाडके ठेकेदार आणि खड्डे मोकार हा आमचा आजचा स्लोगन आहे की तुम्ही ठेकेदारांना म्हणजे ठेकेदारांमुळे हे सगळं चालू आहे काय, कारण निकृष्ट दर्जाचे हे रस्ते आहेत आणि त्यामुळे सगळीकडे खड्डे पडत आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रशासनाला प्रश्न आहे की हा खड्ड्यांचा प्रश्न हा कधी सुटणार आहे? स्मार्ट सिटीच्या नावाने आपण दिंडोरा पेटवत आहे, पण स्मार्ट सिटी आहे का स्मार्ट सिटीची वाट लावून ठेवलेली आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील करणार आहे. आज फक्त ही झलक आहे.
प्रशासनाने वाट बघू नये, आम्ही खळखटाकावर उतरू याची वाट बघू नये, म्हणून हा धमकीवजा आज आम्ही इशारा इथं देत आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज खड्ड्यात होडीचं आंदोलन करण्यात आलं. सरकारला एक प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना काढली तर लाडक्या बहिणीचा दाजीच त्या खड्ड्यात पडून मरत असेल तर मग ती योजना काय कामाची? तुम्ही लोकांना नीट रस्ते देऊ शकत नाही. त्या इतके मोठ्या प्रमाणात खड्डे झाले का त्याच्यात लाडकी बहीण पडती आणि लाडका दाजी पण पडतोय, त्याच्याकडं तुमचं दुर्लक्ष होत चाललं आहे. आणि हा आमचा मनसेकडून थेट इशारा आहे की कॉन्ट्रॅक्टदार फक्त यांनी नावाला पोचलेले जावईसारखे, फक्त त्यांचे लाड चालू आहे, बाकी काहीच नाही. स्मार्ट नाशिक, नाशिकला हा प्रकल्प, नाशिकला तो प्रकल्प, पूर्ण खड्डे खड्डे, पूर्ण नाशिक शहरात इतके खड्डे झाले, रस्ता कुठं आणि खड्डे कुठं हेच कळत नाही. हे खड्डे लवकरात लवकर बुजवले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे तीव्रप्रमाणे आंदोलन छेडण्यात येईल.
दरम्यान या आंदोलनाप्रसंगी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, विभागाध्यक्ष साहेबराव खरजुल, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, बाजीराव मते, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, रंजन पगारे, महिला शहर अध्यक्ष भानुमती अहिरे, महिला विभाग अध्यक्ष मीरा आवारे, शुभम चव्हाणके, वैभव शिंदे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.